नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 13 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आले आहेत maghiganeshjaynti. माघ महिन्यामध्ये येणाऱ्या या गणेश जयंतीला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि या गणेश जयंतीच्या दिवशी विघ्नहर्ता या 3 राशींचे विघ्न दूर करणार आहे. या लोकांचे नशीब बदलणार आहेत आणि या राशी धनवान होणार आहे आणि यांना गणपती बाप्पा मोदकासारखी गोड बातमी सुद्धा देणार आहे आणि या 3 राशींच्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहेत. तर अशा कोणत्या 3 राशी आहेत हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज गणेश जयंतीला गणपती बाप्पांच्या आशीर्वादासोबतच या राशींवर बाप्पांची खास कृपासुद्धा होणार आहे. या सप्ताहात रवीचं राशी परिवर्तन आणि गुरु व राहू या आकस्मिक लाभ देणाऱ्या ग्रहांशी होणाऱ्या चंद्रोदय पाहता या 3 राशींसाठी ग्रहमान विशेष अनुकूल राहतील. त्यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. तर या सप्ताहात रवी बदलात आणि गुरुशी होणाऱ्या चंद्रसंयोगात लाभदायी घटना घडणार आहे. सप्ताहात आनंददायी असणार आहे. नोकरीत आपले प्रयत्न यशस्वी होतील. व्यापारात नवीन योजनेवर तुम्ही विचार कराल. घरासंबंधित तुमच्या सर्व समस्या सुटतील. मुलांच्या प्रगतीमुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण राहणार आहे. अडलेली कामं तुमची पूर्ण होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यशसुद्धा मिळणार आहे. मनोधैर्य तुमचे वाढेल. विवाहिक जीवन व कुटुंबातील स्थिती चांगली राहील. आपल्या इच्छित महत्त्वाकांक्षेनुसार सर्व कामे पार पडतील. उतावीळपणा करू नका, संयम ठेवूनच तुम्हाला वाटचाल करायची आहे. साहसी वृत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अति आत्मविश्वासाने निर्णय घेऊ नका. व्यापार रोजगारात नवीन संधी तुम्हाला येऊ शकते. शुभ कार्यात सहभाग व्हाल. यश व उत्साह तुमचा वाढणार आहे. कुटुंबातील वातावरण स्नेहपूर्वक राहील. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे. अचानक तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रवास तुमचा चांगला होईल. त्याचबरोबर बाप्पांची कृपा या राशीवरती चांगली राहील. या व्यक्तीचे सर्व विघ्न दूर होईल आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास.
या सप्ताहात चंद्रगोचर पाहता प्रतिभेस वाव मिळेल. शैक्षणिक कार्यात, बौद्धिक कार्यात तुम्हाला यश लाभेल. गुरुबल पाहता गुरुकृपा लाभेल. आपले मनोबल व आत्मविश्वासात कमालीची वाढ दिसेल. त्याचबरोबर राजकीय सामाजिक क्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल. भावंडांकडून उत्तम तुम्हाला सहकार्य मिळेल. शासकीय क्षेत्रात व्यक्तींना पदप्रतिष्ठान मान सन्मान लाभेल. त्याचबरोबर नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. नवनवीन कल्पना तुम्ही अंमलात आणाल. कार्यातून तुम्हाला उत्तम धनप्राप्ती होणार आहे. नोकरदारांना बढती मिळण्याचे योग आहेत. जे नोकरी करत आहेत त्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. सरकारी संदर्भातील व्यक्तींना देखील बढती मिळण्याचे योग आहेत. पैशांची आवक उत्तम आल्याने समाधान व्यक्त कराल. जोडीदाराशी कुटुंबातील वातावरण एकंदरीत समाधानी असेल. या सप्ताहात धनवान होण्याचे योग आहेत. आकस्मिकपणे धनलाभ होईल. त्याचबरोबर सार्वजनिक कामाची तुम्हाला आवड राहील. त्याचबरोबर परदेशात फिरण्याचे योग आहेत. उत्तम आरोग्य राहील. या शुभ योगात लाभ घ्या. नवीन वाहन, घर खरेदी करण्याचे सुद्धा योग आहे. त्याचबरोबर बाप्पांची कृपा सुद्धा या राशीवरती आहे. या व्यक्तींना एक सुंदर अशी गोड बातमी सुद्धा मिळणार आहे. धनवान होणार आहे आणि मनातील सगळ्या इच्छा देखील पूर्ण होणार आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. तर या सप्ताहात गुरूंचा चंद्राशी होणारा योग आणि धनस्थानात राहू नेपच्यून यामुळे आपणास मोठा आर्थिक लाभ घडविणारा योग आहे. म्हणजेच मीन राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सामाजिक क्षेत्रातील महिलांसाठी हा काळ अनुकूल असणार आहे. मोठा अधिकार तुम्हाला प्राप्त होईल. गृहसौख्य उत्तम लाभेल. स्वतःला तुम्ही सिद्ध कराल. आपल्या कार्यक्षेत्रात हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यश मिळेल. व्यापारातील विस्ताराच्या दृष्टीने केलेल्या योजनात यशस्वी व्हाल. वाहन, घर खरेदी विक्रीच्या व्यवहारात फायदा होईल. कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांकडून स्नेह तुम्हाला प्राप्त होईल. व्यापार उद्योग तेजीत राहतील. खाजगी व व्यापारी नोकरीत तुमची भरभराट होईल. प्रमोशन होण्याची शक्यता आहे. ग्रहबळ उत्तम लाभल्याने विवाहाचे योग आहेत. विद्याभ्यासात प्रगती कराल. कलाक्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. कार्यप्रणाली व कल्पनाशक्ती यात सुधारणा होईल. शुभवार्ता ऐकायला मिळतील, म्हणजेच गोड बातमी तुम्हाला मिळणार आहे. लेखन कार्य व ग्रंथ प्रकाशनात तुम्हाला लाभ होईल. नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळेल. घरात धार्मिक कार्य घडतील. मित्रमैत्रिणींकडून तुम्हाला लाभ होतील. प्रवासातून धनप्राप्ती होईल. स्पर्धा परीक्षेत तुम्हाला यश मिळणार आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद या राशीवरती कायम राहणार आहेत. या राशीच्या सगळ्या इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहेत. तर अशा या 3 राशी आहेत. तर या 3 राशींवरती विघ्नहर्ता म्हणजे आपले गणपती बाप्पा यांचे विघ्न दूर करणार आहेत, अडचणी नष्ट करणार आहेत आणि या लोकांचे नशीब बदलून धनवान होणार आहेत, गोड बातमीसुद्धा मिळणार आहेत आणि मनातील इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.